नमस्कार, नीता हॅपी मोमेंट्समध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण शिकणार आहोत शाही मस्तानी नऊवारी साडी शिवायला. तर ही सहावारी साडी होती आणि त्यापासून आपण बनवणार आहोत नऊवारी साडी. तर हे पहा, अशा पद्धतीने मी दोन पाय शिवून घेतलेले आहेत. त्यावरती उजव्या पायाच्या बॅक साईडला पदर शिवून घेतलेला आहे आणि हा आहे आपला काष्टा. तर हा काष्टाच्या भागावरती हा सीटचा भाग आहे आणि ही इकडे किनारा आहे. तर ही किनार किनारीचा जो भाग आहे तर त्या दोन किनारी एकावर एक ठेवून दहा इंचापर्यंत सरळ टीप मारून घ्यायची आहे. आणि हा पहा खालचा पायाकडचा भाग आहे, असा गोल आकार द्यायचा आहे त्याला आणि अशा पद्धतीने हा काष्टा तयार करून घेतलेला आहे. तर आता आपला पदर शिव शिवून झालेला आहे पायाच्या उजव्या साईडला पाठीमागच्या बाजूने आणि त्यावर आता काष्टा ठेवून काष्टा काष्ट्याचा भाग जो आहे शीटपर्यंत शिवून घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि त्याला शीटपर्यंत टीप मारून घ्यायची. आणि हा जो भाग आहे खालचा ओपन, तर तो ओपनच ठेवायचा आहे. तो शीटपर्यंत शिवल्यानंतर त्याला डावा पा पायाच्या साईड पण शीटपर्यंत शिवल्यानंतर हे पहा अशा पद्धतीने खालून टिच करत आणायचं आहे. तर अगोदर आपण व वरती शीटपर्यंत भाग जोडून घेऊया आणि त्यानंतर मग खालचा भाग जोडायचा आहे. तर हे पहा अशा पद्धतीने खा स्टिच केलेला आहे मी. शीट शिवले शीटचा भाग पदरावरती जोडून घेतलेला आहे. अगोदर उजव्या पायाच्या शीटवरती पाठीमागच्या बाजूने पदर जोडायचा आहे, मग काष्टा जोडायचा आहे आणि त्यावरती आता डाव्या पायाचा भागाचा वरचा शीटचा भाग जोडून घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने जोडले मी आणि त्याला एक इंचाची पट्टीने वरून गोट मारून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या जो भाग आपण शिवलेला आहे त्या कपड्याला त्याचे धागे निघत नाहीत आणि फिनिशिंग पण छान दिसते. हे पहा अशा पद्धतीने गोट मारायचा आहे. तर शीटपर्यंत सगळे भाग जोडून झालेले आहेत आणि आता हे ओपन करून घ्यायचं आहे असं. तर हा काष्ट्याचा भाग आहे पाठीमागचा, तर दोन भाग दोन बाजू दोन पायांच्या ह्याच्यावरती केलेले आहेत. तर हे पहा उजव्या पायाचा भाग आहे, आपण पदर जोडलेला आहे त्याला. तर त्याच्यावरती हा जो आहे हा काष्ट्याचा पाठीमागचा एक भाग आहे, तो खालपासून वरपर्यंत असं टेपा मारत आणि त्याला एक एक इंचाच्या प्लेट्स मारत जोडत जोडून घ्यायचा आहे. तर खालून बॉटमपासून जोडताना चार इंच ओपन ठेवा, सरळ टीप मारायची आहे, त्याच्यावरती प्लेट्स नाही घ्यायच्या. आणि त्यानंतर वरती शीटपर्यंत वरती शीटच्या बाजूला वरती येतील अशा पद्धतीने प्लेट्स जोडून घ्यायच्या आहेत. हे पहा अशा एक इंचाच्या. आणि ती तिथूनच सीटपासून खालच्या दुसऱ्या पायाला डाव्या बाजू बाजूच्या पायालासुद्धा वरच्या बाजूने प्लेट्स येतील अशा एक एक इंचाच्या प्लेट्स मारून टिप मारून घ्यायची. हे पहा अशा पद्धतीने आपला डावा पाय काष्टा पदर हा पदर आणि ह्याच्या खाली उजवा पाय, ह्या अशा पद्धतीने आपलं जोडून झालेलं आहे. आणि आता आपण पुढच्या बाजूचे जे लेयर्स असतात, प्लेट्स, मिऱ्या, तो भाग जोडून घेणार आहोत. तर हे दोन भाग दोन तुकडे झालेले आहेत, हे दोन भाग आहेत तिरके कटिंग. तर ह्याला अगोदर सुईच्या बाजूने बारीक शिलाई मारून घ्यायची आहे अगदी एक पाऊंडवरती, आणि तो भाग पुन्हा उलटा करून मग त्याच्यावरती पाव इंच पाव इंचाची अशी सरळ टीप मारून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने. आणि हे पहा सरळ बाजूने असं दिसतंय. आणि आता जी टीप मारलेली आहे आपण त्यावरती पुन्हा दाब टीप टाकायची आहे पुढच्या बाजूने. मग मग हा जो भाग आहे तो फिनिशिंगमध्ये सारखा दिसतो आणि ही टीप जी आहे कपडा आपला उलटा पडत नाही. त्यानंतर हे जे टीप मारून सरळ झालेला भाग आहे हा सरळ ठेवायचा आहे खाली, थोडं फार तिरकं असेल तर ते सरळ कटिंग करून घ्यायचं आहे. तर ही तिरकी कटिंगमध्ये लेयर्स आलेले आहेत आपल्या पुढच्या. तर हे पहा अशा पद्धतीने आपला भाग जोडून झालेला आहे पहिला. तर त्यावरती उजव्या पायाच्या पुढच्या बाजूला ह्या ज्या लेयरचा भाग आहे त्याचा शीट घेर जोडून घ्यायचा आहे. शीटवरती शीट घेर जोडायचा आहे अशा पद्धतीने ठेवला मी पहा, असा शीटपर्यंत जोडायचा आहे आणि तसाच पूर्ण पायापर्यंत सरळ टीप मारून घ्यायची खाली. हे पहा अशी टीप मारली मी. तर आता हे अशा पद्धतीने आपलं सगळं जोडून झालेलं आहे. मग हा पूर्ण भाग जो आहे, जो पुढचा लेयरचा भाग आहे, काष्टा आहे आणि आपला पदर, हा हे सगळं आतमध्ये घालायचं आहे आणि दोन्ही सीट एकत्र धरून शीटपर्यंत टीप मारून घ्यायची पुढच्या साईडला. हा पुढचा भाग आहे, हे दोन्ही शीट एकत्र धरून दोन्हीला टीप मारून घ्यायची आहे शीट फक्त शीटपर्यंत. हे पहा अशा पद्धतीने मी टीप मारलेली आहे. आता पाक बाकीचा जो कपडा आहे तो आतमध्ये घालून पूर्ण दोन्ही पाय सरळ धरायचे आहेत असे. हे पहा बॉटम टू बॉटम धरायचं आहे आणि अशा पद्धतीने ह्या बॉटमपासून त्या बॉटमपर्यंत बॉटम सीट आणि बॉटम अशा पद्धतीने हे पहा अशी सरळ टीप मारून घ्यायची आहे. तर टीप मार ज्यावेळेस आपण टीप मारतो त्यावेळेस टीप मारताना आतला कपडा फसणार नाही अशा पद्धतीने व्यवस्थित टीप मारून घ्या. नंतर ही सा आतली बाजू ही बाहेर काढून घ्यायची, ओपन करायची. त्यानंतर हे पहा आपला फक्त एवढाच भाग ओपन राहिलेला आहे, तो मिऱ्यांचा आहे आणि त्याच्यावरती आपण आता मिऱ्या टाकणार आहोत. तर हे पहा शीटचा बरोबर जो मधला भाग आहे त्याच्या पलीकडं आणि अलीकडं मधोमध मिरी आली पाहिजे असं शीटच्या पुढच्या बाजूला उजव्या बाजूला चार इंच पुढं अशा पद्धतीने एक मिरी पूर्ण टीप मारून घ्यायची आहे अगोदर. हे पहा अशा पद्धतीने मी टीप मारून घेतलेली आहे. हा आपला कमरेचा भाग आणि हा मिरीचा कपडा. तर ही अशी टीप मारल्यानंतर तिथून पुढे नऊ इंच किंवा आठ इंच आपल्याला जित जितकी रुंदी पाहिजे कपड्याची तितकेपर्यंत आपण अशा सगळ्या खुणा करून घेणार आहोत.
तर ह्या कपड्याला खुणा करून घ्यायच्या आहेत. हे पहा अशा पद्धतीने. तर मी अगोदर नऊ नऊ इंचाच्या खुणा केल्या होत्या, पण छोट्या मुलीची साडी आहे ही आणि आपल्याला प्लेट्स जास्त पाहिजेत, तर त्यामुळे मी आठ आठ इंचाच्या खुणा केल्या पुन्हा. तर ह्या ज्या आठ आठ इंचाच्या खुणा केलेल्या आहेत ती प्रत्येक खूण केलेली जी आहे ती धरायची आहे आणि बरोबर ती प्लेट्स अशी पुढे ठेवून त्याच्यावरती टिप मारायची आहे. तर टिप मारताना प्रत्येक प्लेट्सच्या मध्ये अर्धा इंच अंतर राहील अशा पद्धतीने टिपा मारायच्या आहेत. हे पहा मी दाखवते तुम्हाला. जिथं आपण खूण केलेली आहे तिथपासून प्लेट धरायची आहे आणि पहिली जी टिप मारलेली आहे किंवा पहिली जी प्लेट आहे तिथपासून अर्धा इंच जागा सोडून पुढची प्लेट्स ठेवायची आहे आणि अशा पद्धतीने सगळ्या प्लेट्स तयार करून घ्यायच्या आहेत. तर हे पहा अशा पद्धतीने प्लेट्स तयार करायचे आहेत. प्लेट्स तयार करताना खालच्या बाजूने जे कपडा पहिल्या पहिल्या प्लेट जे आहेत त्या खालच्या बाजूने सटकल्या नाही पाहिजेत, त्याबरोबर प्रत्येक टिप मारताना खालच्या प्लेटसुद्धा व्यवस्थित धरून टिप मारायच्या आहेत. अशा पद्धतीने सगळ्या प्लेट्स मारून घेतलेल्या आहेत मी. आणि आता शेवटची प्लेट्स ओपन ठेवायची आहे. हा जो काठाचा कपडा थोडासा एक प्लेटचा उरलेला आहे त्याला असे फोल्ड करून तिरका करायचा आहे, त्याचे बॉक्स बनवायचा आहे आपल्याला. तर पिना लावून घ्यायच्या आहेत आणि बॉक्स बनवल्यानंतर अशी वरून शिलाई मारायची आहे. तर हे पहा मी पिना लावून घेतलेल्या आहेत बॉक्स बनवण्यासाठी आणि याच्यावरती शिलाई मारायची आहे आपल्याला आता. तर अशी शिलाई मारली ना की फिनिशिंग व्यवस्थित दिसते आणि आपली प्लेट्स पण छान दिसते. हे पहा अशा पद्धतीने मी आता टिप मारून घेतलेली आहे, त्याच्यावर शिलाई मारलेली आहे. तर पहा किती फिनिशिंगमध्ये दिसते आणि वरून पण शिलाई कमरेला मारून घेतलेली आहे. एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो कटिंग केलेला आहे. तर हे पहा आता आपला काष्टा रेडी आहे, पूर्ण घेर कमरेचा रे रेडी आहे. आता आपल्याला आतून कमरेची पट्टी लावायची आहे. तर हे पहा मी कमरेची पट्टी जोडलेली आहे आणि आता ही आतून दाबटीप टाकताना ज्यावेळेस कमरेची पट्टी जोडतो आपण त्यावेळेस अगोदर नाडी पण शिवून घ्यायची आहे त्याच्यामध्ये. तर नाडी त्याच्या शिवताना ती गुंतणार नाही अशा पद्धतीने शिवा, जेणेकरून नंतर नाडी ओवायला त्रास होत नाही आणि नाडी ओघळ उघडू नये म्हणून त्यासाठी मी त्याला काठाचे असे त्रिकोण बनवलेले आहेत, तर ते खूप सुंदर दिसतात. हे पहा अशा पद्धतीने आपली छान बेबी साडी तयार झालेली आहे. तर त्याच्यावरती कमरेला एक टिप मारायची आडवी, जेणेकरून आपल्या प्लेट्सला खाली टिचिंग नाही केलं तरीसुद्धा त्या प्लेट्स सारख्या राहतात. आणि हा आपला काष्टा त्याच्यावरती इस्त्री फिरवायची आणि पुढच्या प्लेट्सवरती पण फिरवायची, पण हळूहळू फिरवायची, जास्त तापलेली गरम इस्त्री फिरवायची नाही आहे आणि जास्त सपाट पण करायचं नाही आहे. साडी घातली जशी काही ओरिजिनलच साडी घातली अशा पद्धतीने साडी दिसते घातल्यावरती, त्यामुळे जास्त इस्त्री फिरवायची नाही, त्याने एकदम चपटं चपटं झालं नाही पाहिजे. तर अशा पद्धतीने मी साडी शिवलेली आहे. तुम्हाला साडी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आणि ह्या साडीची तुम्हाला जर कटिंग हवी असेल, कटिंग पाहायची असेल, शिकायची असेल तर मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला नक्की कटिंग शेअर करीन. तर सा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. छान छान व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पहा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.
तुम्हाला आजचा दिवस खूप सुंदर जावो, मस्त आनंदाचा जावो, तुमच्या आयुष्यात भरभराटी येवो. बाय बाय, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.